हाय मित्रांनो, how are you? कसे तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच असतील आणि छानच असतील, मस्तच असतील. तर आम्ही पण मस्त आहे. चला तर आजची रेसिपी आहे कोथिंबीरचे वडे बनवायचं आहे. तर मी कोथिंबीर निवडत बसलेली आहे. तर दुपारचा टायमिंग आहे, आता सध्या करेक्ट दोन वाजलेला आहे. तर दोन वाजता मी कोथिंबीरचे वडे करायचे आहेत मला. तर कोथिंबीर भैयूला खाऊशी वाटले कोथिंबीरचे वडे, तर खूप दिवस झालं. आणि कोथिंबीर आता स्वस्त झालेली आहे, आता दहा रुपयाला गड्डी झालेली आहे. पहिले चाळीसला पन्नासला गड्डी होती. तर त्यामुळं मी म्हटलं जाऊ दे, लय महाग आहे, तर आता झाली स्वस्त. कारण पाऊस पडले की तुम्हाला माहिती आहे भाजीपाला लगेच स्वस्त होतात. भाज्यांचे काय बारा महिने एकच रेट नसतं. आणि बाकीचं म्हणलं ना ते रेट वाढत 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 जातो, तो कधीच कमी होत नसतं. पण भाज्यांचं तसं नसतं, कधी फक्त पंधरा वीस दिवसासाठी जे भाजी वा वा भावा नाही का भाजींचे भाव वाढतं तर लगेच गिरायकं म्हणतात अरे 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 भाव वाढला, आम्ही काय खाऊ काय नाही खाऊ. तुम्हाला माहिती आहे गिरायकांचे नखरे कसे असतात. बाकीचे भाव वाढले ना काही बोलणार नाही, पण हे भाज्यांचे भाव वाढले की लगेच बोलतात जाऊ दे ते विषय सोडून टाकू. चला तर आपण कोथिंबीरचे वडे बनवू. आता मी पण भाजीचा धंदा करत होते, त्यामुळं मला माहिती आहे सगळं, त्यामुळं मी बोलले जस्ट जस्ट बोलले ना का मनाला लागून घेऊ. चला तर कोथिंबीर निवडते. कोथिंबीर निवडायला घेतलेली आहे, एवढी निवडले तर आता हे बाकीचं आता निवडून घेते मी. तर हे बघा, हे आलं घेतले मी, आणि हे लसूण आहे, आणि हे ओवा आहे, आणि हे जिरे आहे, आणि हे मिरच्या आहेत, आणि हे राहिलं तीळ. तर हे बेसनमध्ये पीठ मळताना आपण म्हणजे नाही का कोथिंबीर टाकून बेसन वगैरे मळताना घेऊ, नंतर घ्यायचं आहे, हे आत्ता नाही आहे. तर आपण आता मिक्सर करू. त्याच्यात काय काय टाकायचं आहे, एवढं हिरव्या मिरच्या, चारच मिरच्या आहेत ते छोटे छोटे, ते बारीक कापून घेतले मी. आणि हे लसूण आणि ओवा, ओवाने आणि हे जिरे करायचं. हे बघा कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं. हे जरा थोडंसं धार कमी झाले. कोथिंबीर पहिलं मी धुवून घेतले. हे बघा, अजून मला थोडी ह्याच्यातली कोथिंबीर निवडून घ्यायची. हे बघा मस्त कोथिंबीर कापून घेतले. इथं होतंय माझं वरण, म्हणजे वरण झाले ऑलरेडी, फोडणी वगैरे दिले मी, आणि कुकर लावले भाताचा. तर काय करते, तीळ खात होते बरं का, मला तीळ खूप आवडतात, म्हणजे खास मी तीळ आणले कोथिंबीर वडीसाठी. तर हे बघा थोडंफार खाल्ले, हम्म काय दुपारची वेळ आहे ना, तर जरा सूर्याची सावली इकडं तिकडं पडते, त्यामुळं असं अंधार पडतो. चला तर मग आपण कोथिंबीरची वडी बनवू. तर हे बघा मिक्सर करून आणलं, ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकले होते मी, म्हणजे हिरवा कलर यायला. तसं मिरच्या टाकल्याच होत्या. तर हे सगळं घेते, वास छान येते पण. तर हे बघा, आणि हे तीळ पण टाकते. हे बघा कोथिंबीर पण घेते मी, आपलं सॉरी हळद. हे बघा हळद घेतले आणि थोडंसं मिरची पावडर घेते, जास्त नाही, बस. हे बघा मीठ पण घेते, जास्त थोडं जास्त घेतले कारण तळलं ना मीठ कमी होतं ना म्हणून. बघा हे पावशेर बेसन पीठ आहे, पण त्याला मी चाळून घेतले. कधी पण बाहेर ना आपण बेसन पीठ आणलं ना चाळूनच घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही, कोथिंबीरमध्येच मळून घ्यायचं. अख्खं बेसन पीठ टाकणार आहे कारण माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नाहीये. आणि स्वतः हातानेच मळून घ्यायचं. ह्याच्यातच मी मळून घेते. हे बघा थोडंसं पाणी लागते तर मी टाकून घेते, जास्त नाही. हे बघा बस. तर हे बघा फायनली मळून झालं आपलं, मस्त वास यायला लागले. आणि कोथिंबीरचे वडे खाल्लेलं चांगलं असतं बरं का, मस्तपैकी. आता नुसतं तर कोण खात नाही, तर मग सारखे आपले वडे करायचे. आता कोथिंबीर स्वस्त झाली तर खायचं आपलं कोथिंबीरचे वडे. हे चपटं बनवते मी, कारण कापल्यावर छान वाटेल म्हणून. हे बघा ताटात बनवून ठेवते चपटं, राऊंड शेपमध्ये नको, चपटं बनवते. तर हे बघा आपले झाले एवढे मस्तपैकी. आता आणि पाणी गरम करायला ठेवले, घेतले एवढे चार झाले आपले. आणि इथं पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झालं की हे बघा आता हे चाळण आहे, चाळणला मस्तपैकी तेल लावून घेते. नुसतं आपला हात फिरवायचं, चिकटाव नाही म्हणून. हे बघा, आणि हे उचलून असं ठेवून टाकायचं. हे बघा हे बघा, हे जवळजवळ माझं म्हणजे अजून पाणी एवढं तापलेलं नाही आहे, तर जवळजवळ मी एक वीस मिनटं ठेवते, वीस ते पंचवीस मिनटं ठेवून टाकायचं. हे बघा, गॅस मोठाच आहे. बघा गॅस मोठाच ठेवले. आता हे कोथिंबीरचे वडे ना मस्त वीस ते पंचवीस मिनटं काय करते, शिजू घालते वाफेवर. वाफेवर शिजले की मस्तपैकी खरखरीत तळते, मग खाऊ आपण कोथिंबीरचे वडे. तर हे बघा शिजलं का नाही बघू आपण. हे गरम असतं, बापरे वाफ लागते. हा चेक कसं करायचं बघू आपण. हम्म नाही लागत, म्हणजे थोडंसं लागतंय, म्हणजे ऑलमोस्ट शिजल्यासारखंच आहे, घट्ट आहे. तर आपण गॅस बंद करू आणि हे थंड होण्यासाठी ठेवून टाकू. जरा गरम आहे तर हे घेते खाली आता आणि ह्याच्यावर ठेवते आणि फॅन लावते. तर हे बघा मित्रांनो, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे पेपर वगैरे घेतले ते तळून झाले ह्याच्यात टाकायला. आणि हे हे बघा थंड झालेलं आहे मस्तपैकी. तर हे घेते मी कापायला, एक एकच कापते. हे बघा पातळ कापते जरा, हे जाड झाले. आता ही कोथिंबीरचे वडे तळू आपण, कुरकुरीत तळून घ्यायचे. हे बघा बस मस्त तेल पण गरम झालेलं आहे. हे बघा हे तळते आणि हे तळून झालेलं आहे. हे बघा मस्त कलर पण आले ना. आणि हे बघा कुरकुरीत झाले मस्त, बघा कसले कडक झालेत बघा. हे बघा आता बाकीचे तळून घेते मी.
मस्त गरमागरम बघा.
तर एक मी ना मस्तपैकी कुरकुरीत खाऊन दाखवते. हे बघा तुम्हीच खावा पहिले घास, तर आता मी खाते.
कसं झालंय?
मस्त झालं. एकच गड्डीचं केलंय मी, त्यात मग कोथिंबीर थोडी घरात ठेवल्या म्हणून हे कमी झालं. आणि दोन मी असंच ठेवलेत, ते तळून नाही खायचं मला, तर दोन तळले मस्त झालेत.